सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचे काम करत आहात आणि केलेले आहे सुद्धा कोरोना काळामध्ये. पण साहेब, आपली जी राष्ट्रवादीची जी टीम आहे ती मुरबाड तालुक्यामध्ये कमी पडत आहे, याबद्दल तुम्ही कशी व्यूहरचना करणार?
नाही, नक्कीच. काय माहिती आहे का की मधल्या काळामध्ये जे दिग्गज राजकीय नेते हे राष्ट्रवादीत होते, म्हणजे आता नावानिशी सांगायचं झालं तर मगाशी म्हटलं गोटीराम पवार हे 4 टर्म या ठिकाणी राष्ट्रवादीतून आमदार होते, त्यानंतर कथोरे साहेब 2 टर्म आमदार होते. तर हे 6 टर्म राष्ट्रवादीचं काम होऊन त्यानंतर ही मंडळी सगळी निघून गेल्यावरती काय की जो लोकप्रतिनिधी काम करतो ना त्याच्या कार्यकर्ते हे त्यांच्या भरोश्यावरती असतात. बरेचसे कार्यकर्ते त्यांच्याबरोबर त्याला निघून गेले, त्यामुळे थोडीशी पोकळी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि परत त्यानंतर तर राष्ट्रवादी 2 गट झाले, अजितदादांचा आणि शरद पवार साहेबांचा. त्यामुळे जी पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न आहे. मुरबाडमध्ये चांगल्या कार्यकर्त्यांना घेऊन काम करायचं. आता मला मर्यादा अशा आल्या की मी राष्ट्रवादीत विधानसभा अध्यक्ष होतो आणि परंतु ज्यावेळेला 2 भाग झाले तेव्हा मी बदलापूरचा शहर अध्यक्ष झालो, त्यामुळे मला मुरबाडमध्ये थोडा वेळ देता आला नाही त्यावेळेला. परंतु आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती लोकसभेत चांगलं काम झालं. आता लोकसभेत जरी आमच्याकडे कार्यकर्ते थोडे कमी असले तरी शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे मदत होऊन एक चांगलं मतदान झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने एक चांगली फळी निर्माण करण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आणि जरी कार्यकर्ते कमी असले तरी मतदार आहेत ना, त्यामुळे त्या मतदार चांगले असल्यामुळे आम्हाला सकारात्मक वातावरण आहे. आणि येत्या निवडणुकी, आता ही निवडणुकीचं काम सुरू झालं आहे, मी देखील आता मुरबाडला आज पहिल्यांदाच फेरी आहे, आता वारंवार आम्ही इथे येणार आणि या माध्यमातून राष्ट्रवादीची एक चांगली टीम तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आहेत ती मंडळी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु अधिक चांगली टीम तयार करून एक सकारात्मक वातावरण राष्ट्रवादीसाठी तयार करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि ते चित्र आपल्याला बदललेलं लवकर बघायला मिळेल अशी मी आशा त्या ठिकाणी व्यक्त करतो.
धन्यवाद.